सारख्या नीच प्रवृत्तीच्या लोकांना, जे लोकांच्या घरं हडपतात, भ्रष्टाचार करतात आणि मग त्याच तोंडाने तुम्ही मराठी माणसाच्या हित बोलता. उद्धव ठाकरेंनी जी काय भाषा सगळ्या सभेमध्ये वापरतायत, काल पण आमच्या देवेंद्र फडणवीसांना नावं ठेवली, स्वतः सडलेला वाकलेला वांगीसारखं दिसायचं, डोकं कुठे आहे, मान कुठे आहे आणि ढोंगण कुठे आहे हे लोकांना कळत नाही. म्हणून हा वांग्या ठाकरे, दुसऱ्या लोकांना तू नावं ठेवू नकोस, कारण का नावं ठेवण्याच्या स्पर्धेमध्ये आम्ही तुझ्या बाप आहोत एक लक्षात ठेव. म्हणून परत परत अगर आमच्या फडणवीस साहेबांना तू नावं ठेवत बसशील तर भर सभेमध्ये येऊन अशी नावं तुला मी दाखवीन की मग परत तोंड पण दाखवण्याच्या लायकीचा तू राहणार नाहीस. म्हणून जास्त तोंड वाजवण्याचं अगर कमी केलं तर बरं होईल. आणि आजच्या महाराष्ट्राच्या दिनी हे सगळे जे काय महाराष्ट्रात द्रोही, औरंग्याचे पिल्लावळ, त्या टिप्या सुलतानचे पिल्लावळ जे काय महाविकास आघाडीच्या नावाने फिरतायत डाळी कुरवळत, त्या सगळ्या लोकांना आज महाराष्ट्रातून हकलून देण्याचं काम आमच्या नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वातून आम्ही करणार आहोत. हे घुसपेटिये जे काय महाविकास आघाडीच्या नावाने फिरतायत सगळीकडे, ज्यांचा महाराष्ट्राला लुटण्यापलीकडे, आज तुम्ही बघा उद्धव ठाकरेचे पाटणकर, आज संजय राजाराम राऊतचा सुजित पाटकर, ह्या लोकांवर जे आरोप लागले ते महाराष्ट्राला लुटण्याचे आहेत. एका बाजूला महाराष्ट्राची जनता कोविडमध्ये होरपळत होत होरपळत होती तेव्हा हे भ्रष्टाचार करत होते, खिसे भरत होते आणि हे महाराष्ट्राच्या अस्मितेचे आणि मराठी माणसाचं नाव घेतात. आज मुंबईमधला मराठी माणसाचा टक्का कमी करण्याची सुपारी ह्या उद्धव ठाकरेंनी घेतली होती आणि त्याच सुपारीच्या पैशावर ह्यांनी मातोश्री एक आणि मातोश्री दोन म्हणून टाकलेली आहे. उद्धव ठाकरे तो उत्पन्न फक्त सामना वृत्तपत्र आहे आणि सामना वृत्तपत्राच्या उत्पन्नावर हा दोनशे दोनशे कोटीचं घर बांधतो. इथे मुंबईतला राहणारा मराठी माणूस आज कल्याण, डोंबिवली, मीरा रोड, नालासोपाराला राहायला गेलेला आहे आणि ह्याचं मातोश्रीचं एक आणि मातोश्रीचं दोन कसं झालं? आम्ही ऐकलेलं लंडनचं घर कसं झालं? नंदकिशोर चित्र चतुर्वेदीकडे करोडाचा पैसा कसा आला? मग मुंबईतला राहणारा मराठी माणूस त्याच्या हाताला आज पण वडापाव का दिला जातो?
तुझी मुलं बीफ सँडविचच्या शिवाय खात नाही. मोठ्या मोठ्या फाईव्ह स्टार मध्ये वीस वीस तीस तीस एक एक दोन दोन लाखाची दारूचे बिलं करतात कोविडच्या काळामध्ये नाईट लाईफच्या नावाने. आणि मग तुम्ही मराठी माणसाच्या नावाने आम्हा लोकांना सुनावता. तुझा मालक आज मराठी माणसाचा टक्का कमी करण्याचा सर्वात मोठा जबाबदार कोण असेल तर हा उद्धव ठाकरे आहे.